Shri Chintamani Morya मंदिराचा उत्थापन प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न. समाप्तीच्या दिवशी भंडाऱ्याचं आयोजन.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
जळगांव जिल्ह्यातील dharangaon शहरातील पुरातन व प्रसिद्ध असलेल्या श्री चिंतामणी मोरया मंदिराचा उत्थापन प्राणप्रतिष्ठा सोहळा 19 जानेवारी ते 7 फेब्रुवारीपर्यंत श्री चिंतामणी मोरया ट्रस्टच्या माध्यमातून संपन्न झाला आहे. मंदिरातील गणेशाची मूर्ती हे पुरातन काळातील असून 300 वर्षापूर्वीच्या असल्यानं जीर्ण झाली आहे. या मूर्तीचं पुनर्जीवन करण्यासाठी उत्थापन व वज्रलेपन प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे, ज्यामुळे मूर्तीचे आयुष्य वाढणार आहे. तर उद्या या संपूर्ण प्रक्रियेच्या शेवटच्या दिवशी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. उद्यापासून भक्तांसाठी आजपर्यंत बंद असलेलं मुखदर्शन उद्या पुन्हा खुलं केलं जाणार आहे.
एवं ध्याय स्वाहा.
माझं नाव विजय गुजराती आहे. अगोदर माझे वडील रजा गुजराती सर या मंदिराचे ट्रस्टी होते. त्यांचं निधन झाल्यानंतर ट्रस्टीची धुरा माझ्याकडे आलेली आहे. मी सध्या पुण्यात असतो, पण मंदिर हे अतिशय जुनं आहे. 300 वर्षापूर्वीचं जुनं मंदिर. त्यानंतर त्या थोडीशी पडझड झालेली होती, त्यामुळे आपण जीर्णोद्धाराचा हा प्रक्रिया आपण संपूर्ण ठरवली. साधारण 19 तारखेला, 19 जानेवारीला आपण त्यांचा प्राण एक काढलेला आहे गणपतींचा. त्यानंतर वज्रलेपन ही प्रक्रिया आपण संपूर्ण केलेली आहे. आणि आत्ता 4 तारखेपासून 7 तारखेपर्यंत हे 4 दिवसाचा सोहळा आपण केलेला आहे. विद्वान असे गुरुजी आपण इथं त्यांच्या सहकार्याने आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही पूजा संपूर्ण आपण करीत आहोत. 7 तारखेला महापूजेचा प्रसाद आहे. अशा पद्धतीने संपूर्ण अशी प्रक्रिया आपण म्हणजे गणपती देवतेचं नवीन मंदिर आपण असं तयार केलेलं आहे. त्यांची मूर्ती नवीन झालेली. सगळ्या भक्तांनी यावे आणि दर्शनाचा लाभ घेऊन महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही माझी विनंती. धन्यवाद.
समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
जय हो.
सांग आता परत.
नमस्कार. या ठिकाणी श्री चिंतामणी मोरया देवता प्राणप्रतिष्ठा जो कर्म जे आतापर्यंत होत आहे, तर दिनांक 4/2/2025 ते 7/2/2025 पर्यंत हे संपूर्ण कर्मनियोजन आहे.
7/2.
तर सर्वात आधी जे पूजन वगैरे करण्यात आलं गणपती बाप्पाचं सर्वप्रथम ज्यावेळेस पूजन वगैरे करण्यात आलं, ते जे गणपती बाप्पाचं जे आहे ते एका कलशामध्ये काढण्यात या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. संपूर्ण पूजन आहे, अभिषेक आहे त्या ठिकाणी होत आहे आणि कलश यात्रा जी आहे उत्तमरित्या या ठिकाणी संपन्न पण झाली परवाला. आता
पूजेचं वगैरे गणपतीचं आम्ही या गणपतीचा आपण आता हा जीर्णोद्धार विधी करत आहोत. जीर्णोद्धार विधी म्हणजे काय, तर मूर्तीमध्ये काही प्रकारचा खंडणा या ठिकाणी झालेली होती. काही काही ठिकाणी मूर्तीच्या पायाला इजा झालेली होती, सोंडेला इजा झालेली होती. तर ते सर्व नीट करण्यासाठी म्हणून आधी मूर्तीचं तेज आम्ही एका ठिकाणी कलशामध्ये काढून ठेवलं आहे पूर्वी, आणि नंतर आता मूर्तीचं पुण्याचे मोठे कारागीर बोलवले होते, त्यांच्याकडनं वज्रलेप विधी म्हणून या ठिकाणी जो आहे सांगितलेला शास्त्रात, त्या शास्त्रानुसार त्या वज्रलेप विधीचं आम्ही या ठिकाणी सगळा अवलंब केलेला आहे. मूर्ती सुरेख त्यांनी अगदी रेखीव तयार करून दिलेली आहे पुन्हा या ठिकाणी. नंतर आता मूर्तीचा पुन्हा प्रतिष्ठेचा हा योग इथे आलेला आहे जुळून. हा 3 दिवसाचा कार्यक्रम आहे. याच्यामध्ये मूर्तीची पुन्हा प्रतिष्ठा व त्याच्याबरोबर गणेश याग, सगळ्या कर्माची शांतता व्हावी, सगळ्यांना या ठिकाणी त्याचं श्रेय मिळावं, कुठल्याही प्रकारचा देवाचा कोप होऊ नये यासाठी म्हणून 1000 मोदकांचं हवन, त्याच्याबरोबर साळीच्या लाया, दुर्वा असं सर्व हवनीय द्रव्य, त्याच्याबरोबर गाईचं तूपही आम्ही घेतलेलं आहे. असा हा गणेश याग आम्ही या 3 दिवसामध्ये गणेश याग आणि पुन्हा प्राणप्रतिष्ठा विधी हा आम्ही संपन्न करत आहोत.
याची समाप्ती कशी करणार आहेत आपण?
याची समाप्ती उद्याच्या दिवशी पूर्णाहुती होऊन देवाची पूजा होईल, महापूजा होईल आणि कलशारोहण होईल. अशा प्रकारे याची साधारणतः 12-12:30 दरम्यान आम्ही समाप्ती करणार आहोत.
समाप्ती दिनांक
7 तारीख, 7/2/2025. आणि त्यानंतर लगेच महाप्रसाद सुद्धा ठेवलेला आहे. महाप्रसादासाठी सर्व भावी भक्तांनी अवश्य यावे ही मंडळातर्फे विनंती आहे.
आपले महाराज कुठले कुठले, नाशिक, धुळं,
कुठले कुठले गुरुजी आलेले ते सगळं सांगितलं.
कोणाकोणाचा सहयोग आहे याच्यामध्ये?
या ठिकाणी सहयोगासाठी आपण पूजेसाठी नाशिक, त्र्यंबकेश्वर तसंच अंमळनेर, धुळे आणि dharangaon असे स्थानिक आणि जळगाव असे सगळ्या ठिकाणचे गुरुजी बोलवलेले आहेत. ते सर्व आपल्या विद्वत्तेने हा कार्यक्रम संपन्न करत आहेत.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी विनोद रोकडे, dharangaon, जिल्हा जळगाव. Loknayak news.